दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 3 महिन्यापासून या गणपती बाप्पाचे डेकोरेशनची आरास मी करत असतो आणि त्याचबरोबर यावर्षी मी गणपती बाप्पाची आरास केली आहे. पण आरास अशी केली आहे की ऑपरेशन सिंदूर, कारण की आपल्या भारताच्या सैन्याने जे काही ऑपरेशन सिंदूर राबवून आपल्या पहलगाममध्ये झालेल्या 28 निष्पाप नागरिकांवर जो हल्ला झाला होता, त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे मोदी सरकारने असेल व आपल्या लष्कर प्रमुखांनी जे उभारलं होतं, त्या लष्कर प्रमुखांनी उभारल्यानुसार आपण भारताच्या वतीने जे काही 9 ठिकाणी हल्ले केले असेल, कोटले असेल, सियालकोट असेल, अशा अनेक ठिकाणी जे हल्ले केले, ते हल्ले करून या पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर कशा प्रकारे दिलं व कशा प्रकारे पाकिस्तानच्या नांग्या ठेचल्या, हे संपूर्ण गणपती बाप्पाच्या देखाव्यातून एक छोटासा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
ह्या डेकोरेशनमध्ये दरवर्षी आवड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बनवत राहतो. मागच्या वर्षी मंत्रालय बनवलं होतं, त्याच्या मागच्या वर्षी राजीव गांधी भवन, कामगारांचा विषय मांडला होता. सफाई कामगारांना न्याय मिळत नव्हता, कुठंतरी त्यांनी दाखवून गेले 9 वर्ष लढा लढून त्यांनी सगळ्या सफाई कामगारांना न्याय दिला. आणि आता काय जे भारतावरती काय हल्ले झाले ते त्यांनी या गणपती बाप्पाच्या उत्सवात दाखवण्यात आलं का ऑपरेशन सिंदूर म्हणून नाव दिलं गेलं त्याने, ते मम्मी मला यावर्षी हे करायचे, ते दाखवण्यात आलं. आणि
अनेक नातेवाईक बघायला
अनेक नातेवाईक बघायला येत आहे, सोसायटीतले बघायला येत आहेत, ते सर्व त्याचं कौतुक करताय का तुमच्या घरी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन असतं.
या काळात तुम्ही त्याला कसा सपोर्ट करता?
आम्ही दोघं मिळून थोडं थोडं कलर वगैरे सर्व करत राहतो, आणून देत राहते वस्तू. सांगितलं का आई हे पाहिजे, आई ते पाहिजे, आम्ही दोन्ही मिळून, त्याला पण आवड आहे, 3-3 4-4 महिने हे करत राहतो घरामध्ये.